बातमी कोल्हापूरमधून. कोल्हापूर एसटी विभाग अलर्ट मोडवरती असल्याचं पाहायला मिळतंय. स्वारगेट घटनेनंतर एसटी विभाग सतर्क झालेला आहे. सुरक्षा रक्षक वाढवण्याची एसटी विभागानं मागणी केलेली आहे. कोल्हापूरमधील बसस्थानक परिसरामधून या सगळ्याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अमर पाटील यांनी. पाहूया.
स्वारगेट येथे घडलेल्या म- तरुणीच्या अत्याचारानंतर महाराष्ट्रातले सर्व महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे एस टी डेपो आता सतर्क झालेले आहेत आणि त्याचबरोबर को- आपण आता सध्या आहोत कोल्हापुरातील एस टी डेपोजवळ. या एस टी डेपोच्या इथं आपण पाहत असाल तर आता या लांब पल्ल्याच्या गाड्या या ज्या ठिकाणी लागल्या जातात तिथे सिक्युरिटी गार्ड कायम असते. दिवसाला ती एकूण नऊ सिक्युरिटी गार्ड असतात आणि हा सिक्युरिटी गार्ड प्रत्येकाला आत जाताना विचारत असतो, कुठं चाललाय, काय करायला चाललाय. यामुळे या ठिकाणी कुणालाही आत आण निर्मनुष्य ठिकाणी जोडण्यासाठी म- प्रयत्न केला जात नाही आणि थांबवलं जाते. त्याचबरोबर प्रत्येक ठिकाणी असं सिक्युरिटी व्यवस्थित ठेवली जाते. परंतु कोल्हापुरातलं हे एस टी स्टँड कर्नाटक आणि कोकण याला जोडणार असल्यामुळे येथे एस ट्यांची आणि प्रवाशांची जास्त वर्दळ असते. कोल्हापुरातील या एस टी स्टँडमध्ये ज्या वेळा अ, सर्व अ, आराखडा घेतला जातो आणि दिवस महिन्यातून दोन वेळा या एस टी स्टँडचा व्यवस्थित आराखडा घेऊन ह्यामध्ये काय चुका झालेल्या आहेत किंवा कसं आहे, त्याचबरोबर मुली किंवा मुलं या ठिकाणी काय करत असतात याचीही पाहणी केली जाते. रात्रीच्या वेळी पोलिसांची गस्तही असते. त्यामुळे कोल्हापुरामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही यासाठी सर्व यंत्रणा सतर्क असते. कोल्हापुरातील या एस टी महामंडळाच्या डेपोमध्ये गेल्या काही दिवसापासून सी सी टी व्ही आहेत, परंतु थोडे बंद आहेत. त्याचबरोबर जे सिक्युरिटी गार्ड आहेत त्यांचीही कमतरता आहे असंही काही जणांनी सांगितलं. अमरसिंह पाटील, Jai Maharashtra, कोल्हापूर.